विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे पंढरपूर येथून आज दिनांक चार ऑगस्ट रोजी बीबी नगरीत भक्तिभावात आगमन होणार असून पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. पालखीचा विदर्भातील हा दुसरा मुक्काम असून त्यांची वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय येथे भोजनाची व रात्रीच्या विश्रांतीची बीबी गावकऱ्यांच्या वतीने उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मागील काही दिवसापासून पडणाऱ्या रिमझिम पावसामुळे आणि वातावरण सुद्धा पावसाचे असल्यामुळे श्री संत गजानन महाराजांच्या पालखीतील वारकरी तसेच दर्शनासाठी येणाऱ्या पंचक्रोशीतील भाविक भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी बीबी ग्रामस्थांनी वॉटरप्रूफ मंडपची व्यवस्था करून वसंतराव नाईक महाविद्यालयाच्या प्रांगणात लाइटिंगची व्यवस्था केली आहे. तसेच ज्या मार्गाने पालखीचे आगमन होणार आहे तो मार्ग स्वच्छ करण्यात आला आहे. महाराजांच्या मुखवट्याचे दर्शन महिला पुरुष भाविकांना शांततेत घेता यावे यासाठी दर्शना दर्शनाच्या रांगांची व्यवस्था करण्यात आली आहे. पालखीतील वारकऱ्यांची तसेच दर्शनासाठी येणाऱ्या परिसरातील भाविक भक्तांच्या भोजनाची व रात्रीच्या विश्रांतीची उत्तम अशी व्यवस्था वसंतराव नाईक महाविद्यालयात करण्यात आली आहे. तसेच बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी पालखी मार्गावर वाहतुकीचे उत्तम नियोजन करून गजानन महाराजांच्या पालखीच्या सुरक्षेसाठी तसेच भाविकांनी दर्शन घेताना गोंधळ करू नये यासाठी अतिरिक्त पोलीस व होमगार्ड बोलून घेतले आहे. तसेच पैदल चालून थकलेल्या वारकऱ्यांचा थकवा थोडा कमी करण्यासाठी आयुर्वेदाचार्य पारायण नाडी वैद्य गोपाल खंडागळे व त्यांच्या सहकार्याकडून वारकऱ्यांच्या पायाची आयुर्वेदिक तेलाने मालिश करून देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra one news, Bibi.